मुंबईत राहणारा सुधीर, वय वर्ष साधारण 28, उंच देखणा, गोरागोमटा, घरची परिस्थिती मध्यमवर्गीय. सुधीर खूपच स्वाभिमानी. त्याची दहावीची परीक्षा झाली आणि त्याने पेपर लाईन टाकायला सुरुवात केली. गेली कित्येक वर्ष सुधीर न चुकता आमच्या चाळीत पेपर टाकायला येत असे. आज तो ग्रॅज्युएट होऊन मोठ्या कंपनीत MR झाला होता. पगारही खूप चांगला होता. तरीही न चुकता पेपर टाकायला यायचा अजूनही. नंतर कळलं, समोरच्या घरातील नीतावर भाळले होते महाशय. ती पण त्याच्या प्रेमात अखंड बुडालेली. पेपरच्या सोबत प्रेमपत्र देऊन नीताला त्याने प्रपोजसुद्धा केलं होतं. तिनेसुद्धा दुसऱ्या दिवशी त्याच्या हातात चिठ्ठी देऊन होकार कळवला होता. उच्चशिक्षित असूनही फक्त वडील बुरसटलेल्या विचाराचे असल्याकारणाने तिला घरून बाहेर पडण्याची सोय नव्हती. साधा मोबाईलही घेऊन दिला नव्हता त्या नीताला. त्यामुळेच फक्त नीताला भेटता यावं म्हणून सुधीर आजही आमच्या चाळीत पेपर टाकायला येत होता. ती रोज सकाळी उठून त्याच्याकडून स्वतः पेपर घेत असे. पेपर घेताना होणारी दोन चार शब्दांची देवघेव, नजरेतून ओसंडून वाहणारं प्रेम. त्याच्या घरी त्याने नीताबद्दल सांगितलं कुठेच ना नव्हती. सुधीरच्या दिलखुलास बापाने सांगितलं, नाही तयार झाले तर पळवून आण पोरीला. त्याला धीर मिळाला. पण तिचं तसं नव्हतं. मुलगा आपल्या जातीचा नाही हे कळताच तिच्या बापाने आकांडतांडव केला. मी पण एक त्यांचा घरचा सल्लागार म्हणून तिथे उपस्थित होतो. मी दोघांची खूप बाजू मांडली. पण तिचा बाप काही ऐकूनच घेईना. साधं मुलाचं नाव, काम न विचारता सरळ पहिला जात विचारून मोकळा झाला. नीताचं घराबाहेर पडणं पूर्णतः बंद केलं गेलं आणि लगेच त्याच दिवशी तिच्या लग्नासाठी प्रयत्न सुरू झाले. मीच सुधीरला सगळी हकीकत सांगितली आणि चाळीत येऊ नको असा सल्ला दिला. नीताचा भाऊ सौरभ मात्र दाखवत नसला तरी नीताच्या बाजूने होता. तो माझ्याकडे आला, सुधीरची नीट चौकशी केली आणि शेवटी मला म्हणाला, नीताला मदत केली पाहिजे. दोन क्षणासाठी त्याच्या डोळ्याच्या कडा ओलावल्या. मी आधीपासूनच नीता आणि सुधीरच्या बाजूने असल्याचे त्या दिवशीच्या रामायणामुळे त्याला कळले होते. सौरभ तळमळीने बोलला, सुधीरला सांग नीताला पळवून न्यायला.
सुधीरला मी आणि सौरभने भेटून हे सर्व सांगितले. सुधीरजवळ दुसरा पर्याय नव्हता. दिवस ठरला, वेळ ठिकाण ठरलं. सुधीरच्या घरचे सर्वजण कोर्टात उपस्थित होते. इथे नीताच्या हृदयात धडधड वाढली. सकाळीच तिने बरं वाटत नाही असं नाटक करून स्टेशनजवळच्या डॉक्टरकडे जाते असं सांगून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला. वडिलांनी पेपर वाचता वाचता चष्मा खाली करून संशयी नजरेने तिच्याकडे पाहिल्याचे सौरभने हेरले आणि तो पटकन म्हणाला, चल मी ऑफिसला चाललोय, बाईकने सोडतो. तसं घरी सगळं अलबेल झालं. डॉक्टरकडून थेट घरी ये ही धमकीवजा सूचना घेऊन दोघे निघाले. मी आधीच कोर्टात पोहोचलेलो. साधारण तासभरात सौरभ नीताला घेऊन कोर्टात आला. कायदेशीररित्या सुधीर नीताचं लग्न झालं. सौरभने विटनेस म्हणून सही केली आणि त्याचा मोबाईल खणाणला. नीता अजून घरी आली नाही, डॉक्टरकडे पण नाही. नीताचा बाप जवळजवळ ओरडलाच. सौरभ म्हणाला, मी लगेच घरी येतो. घरी येऊन थोडी शोधाशोध करायचं नाटक करून त्याने नीताने आधीच लिहून ठेवलेली चिठ्ठी वाचून दाखवली. घरच्यांनी नीताशी संबंधच तोडून टाकले. नीता सुखात होती. पोरीला जरासुद्धा त्रास झाला तर याद राखा, असं दमच सुधीरच्या बापाने घरातील सर्वांना दिला, विशेषतः स्वतःच्या फटकळ बायकोला. 7 महिन्यानंतर सुधीर नेहमीप्रमाणे बाईकवरून कामाला निघाला आणि रस्त्यातील अपघात बघून थांबला. बघतो तर काय, बघ्यांची गर्दीत सौरभ रक्ताच्या थारोळ्यात पडलेला. तो लगेच त्याला घेऊन हॉस्पिटलला पोहोचला. पोलिसांनी सौरभच्या पाकिटातील डायरीतील नंबर घेऊन त्याच्या घरी कळवले. लगेच त्याचा बाप, आई आणि मी हॉस्पिटलला पोहोचलो. मी सुधीरला बघून आज दाखवलेच नाही की मी त्याला ओळखतो. फक्त नजरेने त्याला धन्यवाद दिले. त्यालाही ते कळले. डॉक्टर बाहेर आले तसे सौरभच्या बापाला म्हणाले, अजून अर्धा तास उशीर झाला असता तर तुमचा मुलगा या जगात नसता. नशीब तुमचं चांगलं की तो तरुण याला इथे वेळेत घेऊन आला. डॉक्टरांनी सुधीरकडे बोट दाखवत म्हटलं. रक्तात माखलेला सफेद शर्टातला सुधीर मात्र यावेळी नीताला सगळं सांगून तिला समजावत होता की तू इथे येऊ नको, सौरभ सुखरूप आहे. सौरभचा बाप येऊन सुधीरला धन्यवाद करू लागला, त्याचे पाय धरू लागला. या म्हातारपणात एकुलता एक मुलगा सुधीरमुळे वाचला होता. या उपकारांच्या दडपणात सौरभचा बाप एव्हाना दाबून गेला होता.
दुसऱ्या दिवशी सौरभला शुद्ध आली तेव्हा त्याच्या बापाने त्याला सगळं सांगितलं. सौरभने त्या देवदूताविषयी चौकशी केली तेव्हा त्याच्या बापाने सुधीरने दिलेलं व्हिजिटिंग कार्ड सौरभला दिलं. सौरभच्या डोळ्यात पाणी तळले जेव्हा सुधीरबद्दल सौरभच्या बापाला कळलं. त्याला मेल्याहून मेल्यासारखं झालं. 2 आठवड्यांनी रविवारच्या दिवशी सकाळी सौरभसह त्याचे आईबाप सुधीरच्या घरी पोहोचले. दरवाजा नीतानेच उघडला. तिच्यासाठी हा सुखद धक्काच होता. सौरभच्या बापाने सर्वांची मनापासून माफी मागितली, खास करून नीता आणि सुधीरची. पोराचे जीव वाचवलेल्या उपकाराने जातीपातीच्या भ्रमाचा बुरखा एव्हाना फाटला होता. आज सुधीर आणि नीताला 3 वर्षाचा मुलगा आहे. सर्वजण सुखात आयुष्य जगताय.